दार उघडणार, नशिबाचा खेळ पालटणार अशी टॅगलाईन घेत यंदाचा बिग बॉस मराठीचा सहावा सीझन आजपासून सुरू होत आहे. 800 खिडक्या, 900 दारं आणि प्रत्येक दाराच्या मागे लपलं एक रहस्य, दारातून लागू शकतो चकवा अशा थीमने यंदाचं बिग बॉसचं घर सजवण्यात आलं आहे. यंदाचा सीझन हा इतर सीझनपेक्षा वेगळा असल्याचे बिग बॉसच्या हटके घरावरून दिसून येत आहे. या घराची पहिली झलक आज समोर आली आहे. घरातील गार्डन एरियाला एखाद्या प्राणी संग्रहालयासारखा लूक आहे. भिंतीवर बिबटे, वाघ यांची चित्रे पाहायला मिळतात. सोफा, खुर्च्या यांना फ्लोरल थीम दिली आहे. बाल्कनी एरियाला ट्री हाऊससारखा लूक दिला आहे, तर लिव्हिंग एरिया हा एखाद्या परदेशातील घरांसारखा रंगीबेरंगी करण्यात आला आहे. चला पाहूया या संपूर्ण घराची झलक.